पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूळ चालला एकच फक्त बिबट्या. हा बिबट जो आहे तो खरं तर सुरुवात झाली जुन्नर तालुक्यातून. जुन्नर तालुक्यामध्ये आजच्या मितीला दोन हजार बिबटे आहेत आणि मला दुर्दैवाने सांगावं लागेल अध्यक्ष महोदय, अतिशय संवेदनशील विषय. मला आपल्याला फक्त एकच सूचित करायचं आहे, वाघ आणि बिबट्यामध्ये काय फरक आहे? वाघ जो आहे तो समोरून हल्ला करतो आणि वाघ हा जंगलात असतो, पण बिबट हा जन्मालाच येतोय तो ऊसाच्या शेतीमध्ये. आज जिथे आम्ही लोक राहतो, जिथे शेतकरी राहतात, ते अतिशय भययुक्त वातावरणामध्ये राहत आहेत आणि कुठल्याही वेळेला शेतीमध्ये काम करत असताना हा हल्ले करतोय. साहेब तुम्हाला मी सांगतो, दोन हजार चोवीस ते पंचवीस ह्या वर्षी आता नऊ लोक आमची मेले, लहान मुलं गेले, शालेय मुलं गेले, काही वृद्ध गेले, काही महिला गेले. नऊ लोकांना शासनाने पंचवीस पंचवीस लाख रुपये दिले अध्यक्ष महोदय. आज दोन कोटी रुपये त्यांना आले, आम्हाला मान्य आहे, पण जीविताचं काय? हा जो प्राणी आहे हा आहे तो मांजर प्रजातीचा आहे अध्यक्ष महोदय, आणि हा शेड्यूल एक मध्ये टाकला, याला वाघ केलंय म्हणजे मांजराच्या जातीला तुम्ही वाघ केलंय साहेब, ही कोणती पद्धत झाली? फॉरेस्टच्या खात्याने आणि वन खात्याने याची दखल घ्यावी. हा शेड्यूल वन मधला प्राणी जो आहे बिबट्या, याला टू टू मध्ये टाकण्यात यावं, त्याची नसबंदी करण्यात यावी. आणि विशेष म्हणजे या बाबतीमध्ये आम्ही वारंवार मागणी केलेली आहे की पशुधनाला सुद्धा तुम्ही आम्हाला जेवढे पशुधन गेले तेवढे जखमी झाले अध्यक्ष महोदय, सतरा कोटी रुपये शासनाने दिलेत. एवढा खर्च कशासाठी करताय? उपाययोजना करा ना, यापेक्षा माणूस महत्वाचा आहे, पशुधन महत्वाचा आहे आणि पैसा महत्वाचा नाही. उपाययोजना अतिशय गंभीर व्हायला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आता तरी तो अतिशय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपत म्हणून घोषित केलाय. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर मग ह्या चार तालुक्यांना सकाळची लाईट थ्री फेज द्यायचा निर्णय केलाय साहेब. मग आपत जर जर तुम्ही घोषित करून सुद्धा थ्री फेज लाईट सकाळची का देत नाही? रात्रीच्या वेळेला तो आमचा जीव मुठीमध्ये घेऊन हा आमचा शेतकरी ज्या वेळेला पाणी भरायला शेतामध्ये जातो, साहेब या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील आपण ठेवली नाही का? माझी विनंती आहे, हा विषय रेकॉर्डवर ठेवत असताना या बाबतीमध्ये गंभीर उपाययोजना करावी अशी हात जोडून शासनाला विनंती आहे.
लवकर लवकर समाप्त करा.
धन्यवाद. जय शिवराय.